माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली नागपूर येथे रिपाईचा तीन ऑक्टोबर रोजी अडुसष्टावा वर्धापन दिन साजरा होत असताना शिवरायांच्या राजगादीत रिपाई सातारा जिल्हा शाखेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात बहुसंख्येने उत्साहात साजरा केला. अध्यक्षस्थानी फेरनियुक्त जिल्हाध्यक्ष संजय गाडे तात्या होते. सूत्रसंचालन व आभार जिल्हा महासचिव मान्य सुहास मोरे यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यात निवडणूक विश्लेषक प्रकाश काशीळकर, माहिती अधिकार कार्यकर्ते महारुद्र तिकुंडे सर, दलित पॅंथरचे जिल्हाध्यक्ष मान्य अरविंद गाडे, डीपीआयचे अमर गायकवाड, आंबेडकरवादी ज्येष्ठ नेते मान्य कृष्णात गवाळे, सामाजिक कार्यकर्ते मान्य संदीप जाधव, वंचितचे मान्य उल्हास गायकवाड आणि मान्यवरांनी उपस्थिती लावली. मान्य हेमंत भोसले, मान्य चंद्रकांत कांबळे, ॲडव्होकेट प्रभाकर कांबळे वरिष्ठांच्या उपस्थितीत राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमासाठी मान्य सुहास मोरे, पैलवान श्रवण पुलावळे, मान्य विशालभाऊ कांबळे, मान्य प्रमोद बोकेफोडे, मान्य अनिल धोत्रे आणि पदाधिकाऱ्यांनी कष्ट घेतले. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, महामानव, बोधिसत्व, परमपूज्य भारत भाग्य विधाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. गाडे साहेब आगे बढ़ो, गाडे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तो डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो, डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तो
करने की क्या बात है.
हम तुम्हारे साथ हैं. तो हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
स्वतंत्र विचाराचा, कसलीही गुलामगिरी न स्वीकारणारा, चूक ते चूक आणि बरोबर ते बरोबर म्हणणारा म्हणजे रिपब्लिकन. या रिपब्लिकन वाक्यामध्ये स्वाभिमान जो ठासून भरला गेला त्या रिपब्लिकनना न्याय हक्काची जाणीव करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या पक्षाची निर्मिती व्हावी म्हणून संकल्पना मांडलेली होती. विनंती, थोडं शांततेचं आवाहन करतो, थोडं शांत राखायचं राहायचं आहे. खरं म्हटलं तर या ठिकाणी केंद्रीय कार्यकारिणी सदस्य आणि सांगली जिल्हा प्रभारी आदरणीय हेमंत भोसले साहेब आलेले आहेत. त्यांच्यानंतर मी बोलणं हे प्रोटोकॉलला धरून निश्चितच नसणार आहे. त्यामुळं अध्यक्षीय भाषण हे हेमंत भोसले साहेब करतील. पश्चिम महाराष्ट्र महासचिव चंद्रकांतदादा कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. रिपब्लिकन पक्षाचा हा अडुसष्टावा वर्धापन दिन साजरा करत असताना या कार्यक्रमाला वेळात वेळ काढून उपस्थित झालेले आमचे हेमंत भोसले साहेब यांचा Republican Party of India Satara जिल्हा वतीनं शाल आणि बुके देऊन सत्कार करण्यात येतोय. कृपया तो सत्कार त्यांनी स्वीकारावा आणि तो सत्कार जिल्हा कमिटीसह चंद्रकांतदादा कांबळे यांनी करावा हे नम्रतेचं निवेदन करतो. विशालभाऊ कांबळे, आपण यायचं आहे आणि हेमंत भोसले साहेबांचा सत्कार करायचा. त्याचं कारण माणूस निमित्त मात्र असतो, माणूस निमित्त मात्र असतो. हेमंत भोसले साहेबांनी जिल्हा कार्याध्यक्ष पदाची जर जबाबदारी माझ्यावर अधोरेखित केली नसती तर आज मी या ठिकाणी सातारा जिल्हाध्यक्ष म्हणून फेरनिवडीला पात्र ठरलो नसतो. त्यामुळं आंबेडकरी मुवमेंटमध्ये एका महत्वाच्या टप्प्यावरती आपण जो टर्निंग पॉइंट म्हणतो तो माझ्या जीवनामध्ये टर्निंग पॉइंट ठरलेले हेमंत भोसले साहेब, खरं म्हटलं त्यांचा आभार मी मानणार नाही, कधीच आभार मानणार नाही. त्यांच्या ऋणात राहणं मी पसंत करेन.
पूर्वी मतदान फक्त जहागीरदार, इनामदार, वतनदार, राजे राजवाडे हेच करायचे, निर्णय फक्त तेच घ्यायचे आणि सर्वसामान्य जनता गुलामासारखी त्यांच्या पाठीमागं चालायची. माणसाला माणूस म्हणून जगता आलं पाहिजे यासाठी संविधान निर्माण करण्यापूर्वीपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला एक लढा अधोरेखित केला होता. जो लढा श्रीमंत छत्रपती शिवाजीराजे भोसले यांनी स्वतःच्या स्वराज्य निर्मितीला सुरुवात केली होती, त्याचा आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचित, पीडित, शोषित घटकासाठी एक व्यासपीठ निर्माण व्हावं, राजकीय स्थैर्य प्राप्त व्हावं, मतदानाचा अधिकार दिला तर त्याची अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून ज्या तीन प्रमुख संस्था निर्माण केल्या त्यातील ही फादर संस्था म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. धार्मिक संघटना म्हणून भारतीय बौद्ध महासभेकडे बघितलं जातं, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला दिली. शैक्षणिक संस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला दिली. आणि मग राजकीय स्थैर्य जर प्राप्त करायचं असेल तर माझ्या समाजाला एक विशिष्ट पक्ष उपलब्ध असणं गरजेचं आहे. हा विचार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपला एक पक्ष असावा आणि तो पक्ष वंचित घटकांचा आवाज बनावा म्हणून दहा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न साली हे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नावाचा पक्ष असावा असं वक्तव्य केलं. कार्यकर्त्यांनी मत मांडलं, बाबासाहेबांनी त्यांचा संकल्प सांगितला की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा आपला पक्ष असावा. बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार पक्ष चालवला, शेड्यूल फेडरेशन चालवलं. मात्र राजकीय स्थैर्य मिळण्यासाठी वंचित घटकाला समाविष्ट करायचा असेल तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नावाचा पक्ष असावा असं बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या डायरीमध्ये अधोरेखित केलं, खुल्या पत्रावरती अधोरेखित केलं. आणि दहा डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न ला कार्यकर्त्यांनी हे मनोगत व्यक्त केलं की रिपब्लिकन पार्टी ऑफ नावाचा पक्ष आपल्याला असावा. त्याची स्थापना तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन साली झाली. तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन साली या पक्षाची स्थापना झाली. कालावधी किती आहे? थोडं सगळ्यांनी थोडा बुद्धीला ताण द्यायचा आहे. तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन्न, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर तीन महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन ला महापरिनिर्वाण झालं. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी संकल्पित केलेला पक्ष त्याची स्थापना झाली तीन महिन्यापूर्वी आणि तीन महिन्यातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झालं. आणि अवघा महाराष्ट्र नव्हे तर त्यावेळची सात कोटी जनता ही हळहळली आणि होत्याचं नव्हतं झालं.
शोक व्यक्त व्हायला लागला. जाणकार म्हणले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाला जर शतायुष्याचं फार आयुष्य लाभलं असतं, जर का डॉक्टर बाबासाहेबांना आयुष्य शतायुष्य पार लागलं असतं तर प्रत्येक वंचित घटकाच्या दरवाजाला सोन्याचं दार लागलं असतं. मात्र काळाने घाला घातला आणि महामानवाला तुमच्या आमच्यापासून हिरावून घेतलं. सहा डिसेंबर एकोणीशे छप्पन साली बाबासाहेब आंबेडकरांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न ला, बरोबर तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न ला या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची अधिकृत घोषणा करण्यात आली. त्याला आज अडुसष्ट वर्ष पूर्ण झालेली आहे. तीन ऑक्टोबर एकोणीसशे सत्तावन्न ला हा पक्ष घोषित केला आणि दहा मार्च एकोणीसशे एकोणसाठ ला दहा मार्च एकोणीसशे एकोणसाठ ला निवडणूक आयोगाची रीतसर मान्यता मिळालेला हा Republican Party of India original पक्षाचा आपण अडुसष्टावा वर्धापन दिन साजरा करतोय. हे प्रत्येक कार्यकर्त्याला माहित असणं गरजेचं आहे. मग प्रश्न निर्माण होतो की जर हा ओरिजिनल पक्ष तर बाकीच्या पक्षांचं काय? जसं इतर पक्षामध्ये गटबाजी होती तेच गटबाजीची लागणी या पक्षामध्ये लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर या पक्षाची कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांनी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळली. कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या निधनानंतर या पक्षाची सक्षमपणे धुरा जर कोणी सांभाळली असेल तर बिहार, सिक्कीम, आंध्र प्रदेशचे माजी राज्यपाल, विधान परिषदेचे माजी सभापती, ज्यांनी चाळीस वर्ष राजकारणामध्ये आपला एक वेगळा दबदबा निर्माण केला, ते दिवंगत राष्ट्रदादा दादासाहेब गवईंनी या पक्षाची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळली. दादासाहेबांच्या निधनानंतर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी या पक्षाची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळावी असा प्रत्येकाने होरा सुरू केला. मात्र विचारानं, आचारानं आणि बुद्धीनं इतरांपेक्षा वेगळे असलेले ब्रॉड माइंडेड, ज्याच्या बुद्धीला कुंपण नाही असे माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी सांगितलं की मला घराणेशाही चालवायची नाही, मला राष्ट्रीय पक्ष चालवायचा आहे. अध्यक्षपदाची धुरा सांभाळायला गवई साहेबांनी नकार दिला आणि कर्नाटकचे माजी आमदार एस राजेंद्रन आज Republican Party of India या अधिकृत पक्षाची राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून धुरा सांभाळत आहे. खरं म्हटलं तर भोसले साहेब, मला असं वाटायचं काय या पक्षामध्ये आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ओरिजिनल पक्ष हे म्हणतायत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ओरिजिनल पक्ष कंसातले पक्षवाले म्हणतायत, नेमका ओरिजिनल पक्ष याला कसा म्हणायचा हे समजायला भोसले साहेब मला आठ वर्ष घालवावी लागली.
प्रत्येक वर्षी सोलापूरला राष्ट्रीय अधिवेशन व्हायचं आणि त्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये आम्ही जायचो. पण या वेळेला बऱ्याचशाच गोष्टी स्पष्ट झाल्या. राष्ट्रीय अधिवेशनामध्ये गवई साहेबांनी मला स्टेजवर बसवलं आणि एक इतिवृत्त प्रोसिडिंग म्हणतो, ते एक प्रोसिडिंग विशालभाऊ कांबळे आणि आशुतोष वाघमोडे या दोघांवरती जबाबदारी दिली साहेबांनी, कारण हे दोघंही गवई साहेबांचे अगदी लाडके. विशाल आणि आशू हे प्रोसिडिंग घ्या, सगळ्यांच्या सह्या घेऊन या आणि होतं तसं माझ्याकडे आणा. हे एकदा सोडून चार वेळा गवई साहेबांनी सांगितलं, राजेंद्र गवई साहेबांनी. आणि योग्य वेळेत भोसले साहेब प्रोसिडिंग स्टेजवरती आलं नाही दादासाहेब, म्हणून गवई साहेब चिडले. मला प्रश्न पडला, उपस्थितांच्या सह्या तर घ्यायच्या आहेत ना, त्याच्यात चिडण्यासारखं काय एवढं आहे? आमचे राष्ट्रीय नेते डॉक्टर राजेंद्र गवई साहेब का चिडले? नंतर मला विशाल भाऊनी सांगितलं, तात्या त्या प्रोसिडिंग मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सही आजही अधोरेखित आहे, जी सही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा ओरिजिनल पक्ष आहे याची ग्वाही देते. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ओरिजिनल सही त्या इतिवृत्तामध्ये, त्या प्रोसिडिंग मध्ये आज आहे. म्हणून माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी जीवापाड ते प्रोसिडिंग जपून ठेवलेले या सांगण्याची वेळ आलेली आहे. गव्हाळे साहेब, आपली मी दिलगिरी व्यक्त करतो. मी आपला कार्यकर्ता आहे. अरविंद दादा, मी तुमचा कार्यकर्ता आहे. तुमच्या हाताखाली मी चळवळीत आलेलो आहे. आईच्या पोटातून शिकून आलेलो नाही. तुमच्यासारख्यांजवळ बरंच शिकायला भेटलं. चळवळीत पदार्पण करण्यापूर्वी, आरपीआय मध्ये पदार्पण करण्यापूर्वी आमच्या आंदोलनाच्या केस चालवायला कोण पुढे येत नव्हतं. संजय गाडे म्हणलं की वकील पळून जायचे. माझ्यावर सव्वीस गुन्हे दाखल होते मित्रांनो. सव्वीस गुन्हे दाखल असताना संजय गाडेची केस कोण चालवणार आहे? कुणी केस चालवायला तयार नव्हतं. अशा वेळेला केस चालवायला तयार झाला तो ऍडव्होकेट प्रभाकर आंबळे नावाचा वकील, जो वकील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सातारा जिल्हाध्यक्ष होता, त्या वकिलानं होय मी पक्षासाठी वेळ देऊ शकत नाही, होय माझी शारीरिक अस्वस्थ असल्यामुळं मी वेळ देऊ शकत नाही, म्हणून मोठ्या मनानं आज तुमच्या माहितीसाठी सांगतो, बाप मारायच्या अगोदर पोरग्याला तयार केलं जाते आरपीआयचा जिल्हाध्यक्ष म्हणून. बाप कधी मरायला माहित नाही, पण आतापासूनच पोरगा प्रेझेंट करायला सुरुवात होते. माझ्या नंतर माझा पोरगा जिल्हाध्यक्ष, माझ्या पोराच्या नंतर त्याचा पोरगा जिल्हाध्यक्ष. मात्र स्वतःच जिल्हाध्यक्ष पद बाजूला ठेवून संजय गाडे नावाचा मुलगा, संजय गाडे नावाचा युवक जिल्ह्यामध्ये पक्ष संघटना वाढवल म्हणून भोसले साहेबांना सांगून स्वतःच जिल्हाध्यक्ष पद संजय गाडेच्या पारड्यात जर कुणी घातलं असेल तर त्या मोठ्या मनाच्या माणसाचं नाव आहे ऍडव्होकेट प्रभाकर कांबळे, जे व्यक्ती त्या स्टेजवर बसून आहे.
माझ्याबद्दल एकदा सोडून दहा वेळा गवई साहेबांना सांगितलं भोसले साहेबांनी, जिल्ह्यात वादळ निर्माण होऊ शकतं ते फक्त संजय गाडेमुळे आपल्याला जिल्हाध्यक्षपद करावं लागतं. अर्ध्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर कांबळे साहेबांना केलं, अर्ध्या जिल्ह्याचं जिल्हाध्यक्ष मला केलं. कालपर्यंत मी अर्ध्या जिल्ह्याचा जिल्हाध्यक्ष होतो. पुन्हा एकदा ऍडव्होकेट प्रभाकर कांबळे साहेबांनी सांगितलं साहेबांना की साहेब मला वेळ देणं अवघड झालेलं आहे, जिल्ह्याच्या संपूर्ण जिल्ह्याची धुरा गाडे साहेबांवरती तुम्ही अधोरेखित करा. हेच पुन्हा परत हेमंत भोसले साहेबांनी साहेबांना सांगितलं आणि अभिमानाने सांगावंसं वाटतं की आज रोजी सातारा जिल्ह्याच्या पूर्ण जिल्हाध्यक्ष पदाची धुरा माझ्या गळ्यात जी माळ पडली त्याला सर्वस्वी जबाबदार माननीय चंद्रकांतदादा कांबळे, माननीय ऍडव्होकेट प्रभाकरजी कांबळे आणि माननीय केंद्रीय कार्यकारिणी सदस्य हेमंतजी भोसले साहेब या तिघांच्या मुळे मला संपूर्ण जिल्हाध्यक्ष पदाची धुरा माझ्या ताब्यात दिली. हे का सांगायचं आहे, हा पक्षाचा अडुसष्टावा वर्धापन दिन आहे आणि गव्हाळे साहेब हा ओरिजिनल पक्ष ओरिजिनल पक्ष ओरिजिनल पक्ष म्हणून मी का ओरडतोय, त्याला कारण आहे. मी नगरपालिकेकडून रितसर परवानगी घेऊन युवक जिल्हाध्यक्ष विशालभाऊ कांबळे यांनी आशुनी इथल्या हॉलची मागणी केली, अधिकृतपणे आम्ही मान्यता घेतली. बर, ज्या ठिकाणी कार्यक्रम असतो बॅनर तिथं तुम्ही लावणार का तुमचा कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापाशी आणि तुमचा तुम्ही बॅनर काय राजवाड्यावर लावणार आहे का? भोसले साहेब, लोकांना माहिती व्हावं म्हणून शेजारी बॅनर लावला, मात्र जातीतल्यांनाच काहींना मुळव्याध फुटलं आणि त्यांनी शिवसाहेब बापट साहेबांना जवळजवळ पंचवीस फोन केले की तो बॅनर काढायला सांगा, तो बॅनर काढायला सांगा, तो बॅनर काढायला सांगा. हा अडुसष्टावा वर्धापन दिन भाजपचा आहे का? हा अडुसष्टावा वर्धापन दिन शिवसेनेचा आहे का? हा अडुसष्टावा वर्धापन दिन काँग्रेस राष्ट्रवादी आहे का? म्हणता तर तुमच्या बापाने निर्माण केलेल्या पक्षाचा हा वर्धापन दिन आहे. जर बाबासाहेब आंबेडकर तुमचा बाप असता तर तुम्ही या बोर्डाला आणि या कार्यक्रमाला विरोध केला नसता. मग मात्र तुम्ही आता शोधा तुमचा बाप कोणचा आहे तो. गव्हाळे साहेब आमच्या विरोधात कोणच नाही. मी पहिल्यांदा स्पष्ट केलं अरविंद दादा, माझी लढाई कुणाच्या विरोधात नाहीये, आम्हाला कुणाचा मच्छर नाहीये, आम्हाला कुणाचा द्वेष नाहीये. आम्ही फक्त स्वतःला सिद्ध करतो की होय आम्ही बाबासाहेब आंबेडकरांची लेकरं आहे, आम्हाला लढायचंय, कारण बाबासाहेबांनी स्वाभिमानाने लढाई शिकवलंय. आमचा विरोधक ठरलाय, होय आमचा विरोधक ठरलाय भाजप, आमचा विरोधक ठरलाय शिवसेना, आमचा विरोधक ठरलाय काँग्रेस, आमचा विरोधक ठरलाय राष्ट्रवादी, अरे आमचा विरोधक ठरलाय मनसे. आंबेडकरी चळवळीतला कुठलीही पक्ष संघटना आमचा विरोधक नाही, आमचे भाऊ बंध आहेत, म्हणून आज अखेर आम्ही त्यांना सहकार्य करत आलो.
तुम्हाला जर सातारा शहर तुमच्या बापाची खाजगी प्रॉपर्टी वाटत असेल तर खेडे गावात येणारा संजय गाडे काय करू शकतो हे आगामी काळामध्ये तुम्हाला दाखवल्याशिवाय राहणार नाही. अरे पिस्तूल तुम्हाला काय वाटतं? हाताच्या बाह्या माग सरले ता, केसाचा झिंजा वाढवले ता, छाती काढून पुढे चालला, तुम्ही भाई झाला का? म्हणून सांगा, या पट्ट्याने श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसलेंना चॅलेंज केले. अरे बाबासाहेबांच्या अवलाद आहे, खानदानी बाबाच्या अवलाद आहे, त्यामुळे महाराजाच्या विरोधात दंड थोपटले. एवढंच नाही, या वेळेला शशिकांत शिंदेला पाडलाय, पुढच्या वेळेला उदयनराजेंना पाडणार आणि हा संजय गाडे सातारचा खासदार होणार आहे. संजय गाडे खेडेगावात येऊन इथं राजकारण करतो म्हणून तुमच्या मुळव्याध बाहेर येते का? संजय गाडे असाच येत नाही. संजय गाडे येताना विचार करून येतो. संजय गाडेकडे तुमच्यासारखी शे पाचशे बेवडी शेवडी नाही. संजय गाडे कुत्री मांजरं पाळत नाही, बेवडी शेवडी पाळत नाही आणि कोण्या कुत्र्यांना घाबरत नाही. संजय गाडे श्रवण पुलावर सारखा वाघ पाळतो. संजय गाडे विशाल कांबळे सारखा वाघ पाळतो. संजय गाडे आशुतोष वाघमारे सारखा वाघ पाळतो. संजय गाडे दीपक जामदार सारखा वाघ पाळतो. अरे एवढंच नाही तर रेखा सकटेसारखी आणि रोहिणी मानेसारखी वाघीण पाळतो संजय गाडे. माझ्या पक्षामध्ये नीतिमत्ता आहे, माझ्या पक्षामध्ये नियम अटी आहेत. गव्हाळे साहेब, माझ्या पक्षातला कार्यकर्ता बडीशॉप खात नाही, तंबाखू खाणाऱ्या कार्यकर्त्याला मी पक्षात ठेवत नाही. माझ्या पक्षातला कार्यकर्ता दोन नंबरचा धंदा करत नाही, मटका जुगार चक्रीचा अड्डा चालवत नाही. माझ्या पक्षातला कार्यकर्ता दारू पित नाही. माझ्या पक्षामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना अटी तीनच आहेत. व्यसनापासून अलिप्त राहायचं, परस्त्रीला आई समान समजायचं आणि संसार प्रपंच करून संघटनेला वेळ द्यायचा. संसार प्रपंचाकडे लक्ष द्यायचं आणि मग संघटना चालवायची. तीनच गोष्टी माझ्याकडे निकष आहेत. मी त्या काशीळकर सरांनी तीन तासाचा आमचा राव क्लास घेतला मोबाईल बंद करून, आणि जो कार्यकर्ता आमचा चार्ज झाला, वडापाव खाऊन भिंगरी पायात बांधल्यासारखे पळायला लागलेत. कळाय मागायला लोकसभेला कुठं पळतात ते? बोल बोल म्हणतात सदतीस हजार बासष्ट मतदान पाडलं पडलं. हे चिवट कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन गेलेल्या कामाची पोच पावती आहे.
पाच असावेत. भीमा तुझ्या विचाराचे जर पाच लोक असते, तलवारीच्या तयांच्या न्यारेचे टोक असते. वाणीत भीम आहे, करणीत भीम असता, वर्तनता याच्या दिलाचे न्यारेचे चोख असते. बाबासाहेबांच्या विचारांची पाच लोक घेऊन चाललोय. अरे अविनाश भोसले महाबळेश्वरवरून येतोय, माझा पैलवान प्रशांत उबाळे कोरेगावात येतोय, माझा भागवत कांबळे कराडात येतोय. ही बाहेरनं फौज उभी केली आणि बाबासाहेब आंबेडकरांचा ओरिजिनल पक्ष चालवायला सुरुवात केलेली आहे. माझा नेता बी एक नंबर, माझा बाबासाहेब बी एक नंबर, माझा पक्ष बी एक नंबर, माझा झेंडा बी एक नंबर, माझा दांडा बी एक नंबर आणि माझा अजेंडा बी एक नंबर आहे. आता ज्यांचा दोन नंबरचा पक्ष आहे, दारू पाजून लोक बरबाद करायचं, युवकांना पाच दारू घाल बिर्याणी आणि कर जुगाराचा धंदा सुरू. त्या दोन नंबरवाल्या आरपीआय वाल्यांना मला सांगायचं आहे, मी आजही तुमचा आदर करतो, तुम्ही माझे विरोधक नाही. आपल्यात वैचारिक मतमंतारे असू शकतात. आज फक्त मी मोजकं बोललोय, याच्यापेक्षा मला खोलात बोलायला लावू नका. बाबासाहेबांनी सांगितलं, शंभर दिवस शेळी म्हणून जगण्यापेक्षा एक दिवस वाघ म्हणून जगा. आजच जाहीर करतोय, लोकसभेला ज्या पद्धतीने निवडणूक लढवली त्याच पद्धतीने येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, Republican Party of India, Hemant Bhosale Saheb, advocate Prabhakar Kamble साहेब आणि चंद्रकांत कांबळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त सुद्धा स्वबळावर लढवल्याशिवाय राहणार नाही. बघतोय आम्ही तुमचा दोन नंबरवाल्यांचा पक्ष कुठल्या महाराजाकडे तळव चाटाय जात आहे तिकीट द्या म्हणून. बाबासाहेब तोंडात असलं म्हणजे चालत नाही. बाबासाहेब आंबेडकरचा विजय म्हणलं की बाबासाहेब समजत नाही, शिवाजी महाराज की जय म्हणलं की शिवाजी महाराज समजत नाही. अरे ते रक्तात असावं लागतं, पोटात असावं लागतं आणि ओटात असावं लागतं. गवळे साहेब, वाईट वाटलं मला, माझा आज पूर्णपणे रोष वेगळा झाला. तुम्ही विरोध कुणाला करताय? गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, जय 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 हे
भारत माता की.
जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो, डॉक्टर राजेंद्र गवई साहेब आगे बढ़ो, अरे हम तुम्हारे साथ है तो जय भीम, जय शिवराय. कार्यक्रम संपला असं घोषित करतो. धन्यवाद.